जय महाराष्ट्र मी तुळशी जोशी सन्मानिन्या रासाहेबांच्या महाराष्ट्र सैनिक हे कोळीवाड्यातील कुटुंब आहेत कोळी बांधव आहेत धारावीमध्ये राहतात यांनी एका बिल्डरला अठरा लाख रुपये चार वर्ष अगोदर पैसे दिले होते, ती पैसे होते, होते। ते व्यक्ती पैसे पण देत नव्हते आणि घर पण देत नव्हते ते खूप कंटाळले आताही आणि खूप ठिकाणी गेल्या होत्या त्यांनी सगळं सांगितलं कोणाकोणा गेले माझ्याकडे त्यांनी सांगितलं या लोकांकडे गेले पण अखेर राजसाहेबांवर विश्वास ठेवून हे आज आलंय आणि यांना सन्माननी राजसाहेबांच्या आशीर्वादाने यांना न्याय मिळालेला आहे या ताईंच्या तोंडून ऐका यांना जेव्हा लोकांना न्याय मिळतो तेव्हा आम्हाला एवढं समाधान वाटतं ना ते बघण्याच्या पलीकडे असतं आणि असाच प्रकार या ताईंच्या तोंडून तुम्ही ऐका ताई सांगा तुमच्यावर काय घटना घडली सांगा चार वर्ष झाली आम्हाला आम्ही बिवडला पैसे दिलेले तो आम्हाला पैसे देत पण नव्हता एका रेल्वे गाडीत बसली आणि ते त्या बाईने मला मी रडायला लागली ला तर त्या बाईने मला सांगितलं की एक माणूस आहे तुळशी जोशी याच्याकडे जा आणि त्यांना सांगा मग आम्ही त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांच्याकडून आम्हाला न्याय मिळाला जेव्हा या त्याच्याकडे नेहमी वेळोवेळी जायचं आहे ना तर तेव्हा हे मच्छी विकून घरी जात असताना रेल्वेमध्ये त्यांना एका म, आ, कुठल्या ताईने नंबर दिला ताईने नंबर, नंबर दिला त्या कोण होत्या मी त्यांना यांना नंबर दिला आणि सांगितलं त्यांना जाऊन भेटा म्हणजे ही राजसाहेबांची ताकद आहे आणि जेव्हा आल्यानंतर यांना दोन दिवसात यांना यांची रक्कम अठरा लाख रुपयांना मिळालेली हेच ताकद राजसाहेबांची आहे मी सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला विनंती करतोय आमची सत्ता असो नसो पण सन्मानीने राजसाहेबांच्या वर विश्वास ठेवून जे आमच्याकडे येतात आम्ही त्यांना असंच न्याय देत देत आलो आहे आणि देत राहतोय आणि देत राहू पण तमाम महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे की राजसाहेबांवर तुम्ही एकदा विश्वास ठेवायला पाहिजे होता तुम्ही त्यांच्यावर विश्वास नाही ठेवला हे तुमचं दुर्भाग्य आहे खैर काय नाही पण आता महानगरपालिका येते मुंबईमध्ये तेव्हा तरी लक्ष द्या या मुंबईमधल्याच आहेत मुंबईमध्येच आहेत ना मुंबई तर आता मुंबईमध्ये परिस्थिती असे झालेली आहे हे भामटे एकदम लोकांना पूर्ण भैभित केलेलं आहे आणि किती लोक आतून बुजमुरल्यासारखे जीवन जगत आहेत त्यांना बाहेर काढण्याचं म्हणजे शब्द पण नाहीये पण राजसाहेबांचा जोपर्यंत महाराष्ट्र सैनिक या महाराष्ट्रात आहे ना या मराठी बांधवांचा असो या कुठल्याही जाती धर्मातला असो कोणी बालबाखा करू शकत आम्ही महाराष्ट्र सैनिक सदैव त्यांच्यासोबत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र